आजचा आपला विषय आहे कमिशन आणि रिबेट. तर आपण आधी कमिशन म्हणजे काय ते पाहू. तर जेव्हा एखाद्या कंपनीला आपला माल विकणे शक्य नसते तेव्हा ती कंपनी काही व्यक्तींवर ती जबाबदारी सोपवते आणि त्या व्यक्तीला मोबदला देते, तर याला कमिशन असे म्हणतात. आपण हे उदाहरणाने पाहू. तर पहिलं आपलं उदाहरण आहे की एका दलालामार्फत हरीशने 2,50,000 रुपये किमतीचा एक भूखंड गणेशला विकला. दलालाने दोघांकडून प्रत्येकी 2% दलाली घेतली, तर दलालास एकूण किती दलाली मिळाली? आता इकडे बघा, दलालाने दोघांकडून 2% दलाली घेतले म्हणजे तर मग आपण आधी काय काढू, त्याची दलाली काढू. पण दलाली काढण्यासाठी आपण काय करू, ही भूखंडाची किंमत पहिली घेऊ. तर भूखंडाची किंमत किती आहे, 2,50,000 रुपये. आता आपल्याला दलाली त्याच्यावरच काढायची. दलाली बरोबर हे 2,50,000 रुपये गुणिले 2/100, 2% घेतली म्हणून 2/100. तर हे 2 शून्य गेले, इकडचे 2 शून्य गेले, किती उरले 2,500. आता त्याला 2 ने गुणलं, मग किती झाले 5,000 रुपये. तर दलाली त्याने दोघांकडून घेतली, त्याच्यामुळे एकूण दलाली बरोबर 5,000 अधिक 5,000 बरोबर 10,000 रुपये. हेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आता आपण दुसरं उदाहरण पाहू. दुसरं उदाहरण आहे की 10 क्विंटल गहू आहे, प्रति क्विंटल 4,050 रुपये या दराने विकला, कमिशन 1%, तर गहू विकून किती रक्कम मिळाली ते काढा. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करणार आहे की गव्हाची विक्री किंमत आपण काढणार आहे. तर आपला प्रति क्विंटल किती आहे, 4,050 रुपये, आणि किती गहू आहे 10, म्हणून आपण 10 गुणिले 4,050 केले, तर आपल्याला त्याचं उत्तर मिळालं 40,500 रुपये. आता कमिशन किती घेतलंय, कमिशन 1%, तर कमिशन 1%. आता एकूण कमिशन बरोबर हे 40,500 गुणिले 1/100, 1% म्हणून 1/100. आता इथले 2 शून्य गेले, इकडचे 2 शून्य गेले, किती उरले 405. तर 405 रुपये हे कमिशन आहे. तर आता आपण काय करणार, गहू विकून मिळालेली रक्कम काढणार, बरोबर गव्हाची विक्री किंमत वजा कमिशन. तर सगळ्यात पहिल्यांदा हे गव्हाची विक्री किंमत वरती आपण लिहिली आहे ती 40,500 आणि वजा हे कमिशन आपण त्याच्यातून काय केलं, वजा केलं, तर 40,095 रुपये हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपण रिबेट म्हणजे काय ते पाहू. आता रिबेट म्हणजे काय, तर रिबेट म्हणजे एक प्रकारची सूट असते आणि ही सूट विशिष्ट अटीनुसार मान्यताप्राप्त संस्था किंवा शासन यांच्याकडून दिली जाते. आता आपण ते उदाहरणाने पाहू.
हातमाग मंडळाच्या एका दुकानातून खालील वस्तू खरेदी केल्या. दोन वस्तू खरेदी केल्या. एक, दोन चादरी प्रत्येकी 375 रुपये आणि दुसरं दोन सतरंजा प्रत्येकी 525 रुपये. या खरेदीवर 15% रिबेट मिळाले, तर रिबेटची एकूण रक्कम किती आणि दुकानदाराला द्यावी लागणारी रक्कम किती? आता आपण ते काढू. आता आपण दोन गोष्टी आहेत ना, दोन चादरी आणि दोन सतरंजा, तर त्यांची एकूण किंमत पहिली काढू. दोन चादरींची किंमत बरोबर 2 गुणिले 375, ते आले 750 रुपये. आता दोन सतरंजांची किंमत 525 आहे एकाची, तर 2 गुणिले 525 म्हणजे किती आले? 1050 रुपये. आता आपल्याला एकूण किंमत कुणाची म्हणजे चादरीची किंमत आणि सतरंजाची किंमत आपण एकत्र करूया. 750 अधिक 1050 किती आले? 1800 रुपये. आता आपण मिळणारे एकूण रिबेट काढूया. कशावर काढणार आहे? एकूण किमतीवर आपण रिबेट काढणार. कितीने काढणार? तर इथे काय म्हटलंय, 15 रिबेट मिळाले, 15% म्हणजे 15 शंभरावर 15, म्हणून आपण लिहिलं मिळणारे एकूण रिबेट बरोबर 1800 गुणिले 15/100. इकडे 2 0, इकडचे 2 0 गेले. आता उरलं काय? 18 गुणिले 15, अंशामध्ये 18 गुणिले 15 उरले. 18 गुणिले 15 बरोबर 270 रुपये. तर दुकानदाराला द्यायची रक्कम काढणार म्हणजे काय करणार? 1800 म्हणजे हे जे 1800 त्याच्यातून 270 रुपये आपण वजा करणार, मग किती उरले? 1530 रुपये. हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे.